तर जय हिंद मित्रांनो. तर बघा, आज आपण काय घेणार आहोत? आपण जे म्हणलं होतं की 15 दिवसात 90% english बोलायला शिका, त्या सिरीजचा आपण आज हा बहुतेक पाचवा पार्ट असेल, आहे का नाही? तर बघा, आज आपण बघणार आहोत, आपल्याला तुम्हाला समोर इथं दिसतच असेल, should have, could have, would have. ठीक आहे. याचा उपयोग आपल्या इंग्रजी बोलण्यामध्ये आणि दैनंदिन जीवनामध्ये कसा होतो हे आपण पाहू. ठीक आहे. आता मला असं ऐकण्यात आलं की मी 3 दिवस जी मागे क्लास घेतलो नाही, तुम्ही अभ्यास पण केला नाही, मला असं ऐकण्यात आलं बरं का. ही काय मी माझ्या मनानं म्हणणार गेलो. ठीक आहे. मग ते गाणं आहे बघा, कसं हाय पाटील, बरं हाय का? 3-4 दिवस झाले तुम्ही अभ्यास करा नाही, ते खरं हाय का, आहे का नाही? तर पाटील मित्रांनो, तर आता आपण बघू आज should have, could have, would have. ठीक आहे. एकदम मी तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकवतो आणि 10 ते 15 मिनिटात तिन्हीच्या तिन्ही तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होतील, ही माझी गॅरंटी. फक्त 15 मिनिट मला वेळ द्या. ठीक आहे. आता डायरेक्ट चालू करतो. Should have. बघा, should be शिकलोय आपण बरं का. Should, could आणि वुड हे सेपरेट लेक्चर पण मी घेतलोय. ठीक आहे. Should, could आणि वुड याचं सेपरेट लेक्चर घेतलेलं आहे. ते जर तुम्ही भेटलं नसाल तर आपला भाग जे 4 आहे त्याच्यामध्ये आहे बघा. ठीक आहे. आता should have म्हणजे काय? ला पाहिजे होते. Should have म्हणजे काय हो? ला पाहिजे होते. ठीक आहे. ला पाहिजे होते, ला पाहिजे होती. ठीक आहे. इथं होती पण येतं, ला पाहिजे होती, ला पाहिजे होतो, ला पाहिजे होत्या. ठीक आहे. तुम्ही तेथे थांबायला पाहिजे होत्या, तुम्ही तेथे थांबायला पाहिजे होतो, तू तेथे थांबायला पाहिजे होती आणि तू तेथे थांबायला पाहिजे होतास किंवा पाहिजे होतो. ठीक आहे. असं पण होऊ शकतं. ठीक आहे. ज्या वाक्याशेवटी ला पाहिजे होता, ली पाहिजे होती, ले पाहिजे होते आणि ले पाहिजे होत्या, ते वाक्य समजायचं should हॅवचं आहे. ठीक आहे. आता बघा त्याचा फॉर्म्युला, सिंपल त्याचा फॉर्म्युला आहे मित्रांनो. काही त्याचा फॉर्म्युला हे करायचं नाही. तुम्हाला सांगू का एक सोपी पद्धत? हे फॉर्म्युला फक्त तुम्हाला स्टार्टिंगला एक बार प्रॅक्टिस करताना अवघड जाईल, नंतर तुम्ही फॉर्म्युला नाही ध्यानात ठेवलो, प्रॅक्टिस जसं जसं करतात तसं तसं तुम्हाला english येईल. ठीक आहे. english ऐकणे, पुन्हा नंतर प्रॅक्टिस करणे, नंतर रीडिंग करणे आणि नंतर का करणे हो, लिहिणे. ठीक आहे. हे 4 जर तुम्ही केलो, ठीक आहे, english लेसन म्हणजे काय, ऐकणं, पुन्हा नंतर प्रॅक्टिस करणं, रिव्हिजन करणं आणि लिहिणं, हे 4 केलो की तुम्हाला english बोलायला येते. दररोज प्रॅक्टिस करायची, प्रत्येकाला 10-10 मिनिट वेळ द्यायचा, 10 चौक 40 मिनिट याच्यामध्ये दिलो इंग्लिशला दररोज. ठीक आहे, तर तुमची english 30 दिवसामध्ये कव्हर होते. ठीक आहे. फॉर्म्युला बघा should हॅवचा, सब्जेक्ट plus should have plus वर्बलचा तिसरा फॉर्म. ठीक आहे, वर्बचा तिसरा form V3 plus object plus remaining part of sentence. ठीक आहे, आता बघा हे फॉर्म्युलानुसार मी खाली एक वाक्य घेतो. ठीक आहे, तर we should have taken care of you. ठीक आहे, एक वाक्य बघा, we should have taken care of you. ठीक आहे, याचा अर्थ का होतो, तर याचा अर्थ बघा होतो मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होती. ठीक आहे, मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होती. ठीक आहे, आता बघा याचा अर्थ का होतो, मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होती, ला पाहिजे होती, आलं का नाही, ला पाहिजे होती. ठीक आहे, आता वी काय ह्याच्यामध्ये हे झाला सब्जेक्ट. ठीक आहे, should have म्हणजे काय, हेल्पिंग वर्ब म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, आणि हा झाला बघा V3, हे आहे बघा टेक, टेकचं फर्स्ट फॉर्म येतं. ठीक आहे, पुन्हा टुक, ठीक आहे, हे सेकंड फॉर्म, आणि टेकन हे झालं टेकचं थर्ड फॉर्म. ठीक आहे, टेक टुक टेकन, टुक म्हणजे घेतले. ठीक आहे, टुक म्हणजे काय, घेतले, आणि टेकन केअर ऑफ you म्हणजे घ्यायला पाहिजे होते, होती. ठीक आहे, आणि आता हा झाला एक पहिला. आता ह्याला जर आपल्याला निगेटिव्ह हे बनवायचं आहे, निगेटिव्ह सेंटेन्स, ह्यालाच आपल्याला निगेटिव्ह बनवायचं आहे. कसं, मी तुझी काळजी नाही घ्यायला पाहिजे होती, तर ह्याला कसं येते बघा, we should not have, we should not have. ठीक आहे, शुड हॅवच्या मध्ये नॉट लावायचं. ठीक आहे, आपल्याला जर निगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल शुड आणि हॅवच्या मध्ये नॉट लावायचं. We should not have taken care of you, taken care of you म्हणजे याचा अर्थ काय होतो, मी तसं लिहितो हा, जशा तसं, मी तुझी काळजी नाही घ्यायला पाहिजे होती. याचा अर्थ काय होतो, मी तुझी काळजी नाही घ्यायला पाहिजे होती. क्लिअर झालं? आता तुम्ही म्हणसाल सर याला वर्बल क्वेश्चन कसं बनवायचं. आता काही काही जणांना वर्बल क्वेश्चनच म्हणजे माहित नसेल, तर वर्बल क्वेश्चन म्हणजे आपण एखाद्याला विचारतो काही गोष्टी ऍडवाइस करण्यासाठी, सॉरी ऍडवाइस घेण्यासाठी किंवा देण्यासाठी विचारतो. जसं की आता बघा ह्यालाच मी तुम्हाला वर्बल क्वेश्चन म्हणून दाखवतो. ठीक आहे, वर्बल क्वेश्चन म्हणताना शुड इकडे येतं, वी तिकडे जातं. ठीक आहे, आता जसं की should we have, ठीक आहे, should we have taken care of you, taken care of you.
प्रश्नार्थक चिन्ह दिला. ठीक आहे, याचा अर्थ होतो मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होती का. ठीक आहे, मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होती का, मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होती का, हा त्याचा अर्थ झाला. आता ह्यालाच WH type question बनवायचा आहे. ठीक आहे, WH type, मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होती का, मी तुझी काळजी का घ्यायला पाहिजे होती, हे जर करायचं असेल तर फक्त इथं लावायचं व्हाय आणि बाकी जशाच तसं. We should have taken care of you, taken care of you. याचा अर्थ होतो WH म्हणजे काय हो, W म्हणजे काय, what, which, where, when, who, whose, which. ठीक आहे, आणि H म्हणजे काय हो, how, how many, how much, however. हे झालं WH question त्याला म्हणतात. ठीक आहे, why should we have taken care of you, मी तुझी काळजी का घ्यायला पाहिजे होती, मी तुझी काळजी का घ्यायला पाहिजे होती, का घ्यायला पाहिजे होती, पाहिजे होती. आपण एखाद्या मित्रासोबत आपलं नातं तुटलं की आपण म्हणतो बघा, आणि त्याला जर ताप आली तर तो मित्र म्हणतो तू माझी काळजी घ्यायला पाहिजे होती. मग ते आपण मित्राला रिटर्न जवाब देताना म्हणतो ज्याच्यासोबत आपलं भांडण झाले, मी तुझी काळजी का घ्यायला पाहिजे होती बाबा, माझा तुझा तर रिश्ता काय आहे का, संबंध आहे का, तर मी तुझी काळजी का घ्यायला पाहिजे होती. ठीक ठीक आहे. आणि ह्याचा अर्थ काय होतो, should we have taken care of यूचा मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होती का, जशाच तसं, आणि शेवटी लावायचं का, मी तुझी काळजी घ्यायला पाहिजे होतं का. हे झालं शुड हॅवचे वाक्य. ठीक आहे, आता आपण पुढे घेऊ, ज्याला स्क्रीनशॉट घ्यायचं तर घ्या. ठीक आहे, आता बघा could have म्हणजे काय, जसं बघा ला पाहिजे होते, हे झालं should have. Could have म्हणजे काय, ला पाहिजे. ठीक आहे, तू जायला पाहिजे होते असं. ठीक आहे, कॅन म्हणजे शकत आणि could have म्हणजे शकत होतो, शकत होतो. ज्या वाक्याच्या शेवटी शकत होतो, होती, होते, होतो, होत्या असं असेल, जसे की बघा मी जाऊ शकत होतो, ती जाऊ शकत होती, ते जाऊ शकत होते, ते सर्वजण जाऊ, तुम्ही जाऊ शकत होत्या. ठीक आहे, एखाद्या महिलेला आपण रिस्पेक्ट देऊन म्हणताना काय होतो, तुम्ही जाऊ शकत होत्या. ठीक आहे, ज्या वाक्या शेवटी शकत होतो, शकत होती, होते, होत्या येईल ते समजायचं कुड हॅवचं वाक्य आहे. कॅनचंच पास्ट रूप आहे कुड, कॅनचंच पास्ट रूप आहे कुड.
ठीक आहे. आणि याचा फॉर्म्युला काहीच नाही, जशाच तसं सब्जेक्ट प्लस इथं फक्त शूडच्या जागी लावायचं could. Subject plus could have plus V3 plus object plus RPS. RPS म्हणजे रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स. ठीक आहे. आता बघा याचं एक आपण वाक्य घेऊ हा. शी could have, ठीक आहे, पास the exam. नाहीतर आता हे आपण असं घेऊ हा. बघा, we could have won the match, we could have won the match. आता याच्यामध्ये सब्जेक्ट काय, हेल्पिंग वर्ब काय, V3 काय, हे तुम्हाला समजलंच असेल. ठीक आहे, आता मी बार बार सांगणार नाही. ठीक आहे, हा झाला सब्जेक्ट, हा झालं हेल्पिंग वर्ब, विनचं थर्ड रूप झालं वॉन, ऑब्जेक्ट आणि राहिलेला पार्ट RPS म्हणजे राहिलेला पार्ट, इथं राहिलेला पार्ट आपण घेतलेलाच नाही. ठीक आहे, याचा अर्थ का होतो गुरुजी? तर याचा बघा अर्थ होतो we could have won the match, आपण सामना जिंकू शकत होतो. आम्ही सामना, मॅच म्हणजे काय हो, सामना. ठीक आहे, आम्ही सामना जिंकू शकत होतो. ठीक आहे, मॅचचा अर्थ काय होतो, सामना. मराठीमध्ये त्याचा अर्थ होतो सामना. आम्ही सामना जिंकू शकत होतो. एखादी गोष्ट आपण करू शकत होतो, आता ती झाली आहे पूर्ण, पण आपण आता विचार करत होता मी जाऊ शकत होतो. ठीक आहे, आपण आता विचार करत बसतो की बाबा एखादी गोष्ट करू शकत होतो, पास्ट मध्ये आपण एखादी गोष्ट करू शकत होतो, त्यालाच म्हणायचं could have. आता जसं की we could have won the match, आम्ही सामना जिंकू शकत होतो. ठीक आहे, आलं का नाही वाक्य शेवटी त होतो, मी म्हणलो कोणी शकत होतो. ठीक आहे, आता ह्याला निगेटिव्ह वाक्य कसं बनायचं, निगेटिव्ह सेंटेन्स सिंपल आहे मित्रांनो. ह्याला निगेटिव्ह बनवायचं असेल तर we could not have, we could not have. ठीक आहे, ह्याच्यामध्ये फक्त लावायचं कुड आणि हॅवच्या मध्ये नॉट लावायचं, झालं निगेटिव्ह सेंटेन्स. ठीक आहे, शुड आणि हॅवच्या मध्ये नॉट लावले की हे बी निगेटिव्ह सेंटेन्स झालं. वुड आणि हॅवच्या मध्ये नॉट लावले की ही पण निगेटिव्ह सेंटेन्स झालं. जसं की बघा, we could not have won the match, we could not have won the match. याचा अर्थ काय होतो, आम्ही सामना जिंकू शकत नव्हतो. याचा अर्थ होतो आम्ही सामना जिंकू शकत नव्हतो. झालं का नाही निगेटिव्ह, जिंकू शकत नव्हतो. एखादी पेशंट असेल आणि आपणाला 100% माहित होतं की बाबा हे वाचणार नाही, तर आपण त्यावेळेस म्हणतो बघा मी याला वाचू शकत होतो किंवा मी त्याला वाचू शकत नव्हतो, कारण तो अगोदरच पूर्णतः त्याच्या शरीराने त्याची साथ सोडलेली होती. ठीक आहे, का. आता ह्याचं बघा, निगेटिव्ह सेंटेन्स झालं. आता ह्यालाच आपल्याला वर्बल क्वेश्चन बनवायचं आहे. ह्यालाच आपल्याला काय बनवायचं आहे? Verbal question. मी इथं काही कॉमेडी बिमेडी करायला नाही, त्याच्यामुळे मी पटापट तुम्हाला सिरियस होऊन शिकवेन, कारण तुमचा पण टाइम वाचेल आणि माझा पण. ठीक आहे. याला जर आता वर्बल क्वेश्चन बनवायचं असेल तर काही करायचं नाही. पहिलं सुरू घ्यायचं कुड, पुन्हा नंतर घ्यायचं वी, पुन्हा नंतर घ्यायचं हॅव. फक्त कुडला इकडे घ्यायचं. ठीक आहे. वीच्या अलीकडे घ्यायचं कुड. तो झाला वर्बल क्वेश्चन. जसं की बघा, could we have won the match? याचा अर्थ होतो की आम्ही सामना जिंकू शकत होतो का? याचा अर्थ काय होतो? आम्ही सामना जिंकू शकत होतो का? ठीक आहे, आम्ही सामना जिंकू शकत होतो का? आणि ह्याला जर तुम्हाला WH type मध्ये वाक्य बनवायचं असेल, WH question मध्ये, ठीक आहे, तर बघा ह्याला असं बनवायचं. आता WH म्हणजे आता मी लयदा सांगत बसणार आहे WH म्हणजे काय. ठीक आहे. तर जसं की आता बघा, आम्ही सामना जिंकू शकत होतो का, तर हाऊ, आम्ही सामना कसं जिंकू शकत होतो हे जर तुम्हाला म्हणायचं असेल, ठीक आहे. एखाद्या तुम्हाला जर म्हणलं तुम्ही सामना जिंकू शकत होतो, मग तुम्ही म्हणता कसं जिंकू शकत होतो बा आम्ही सामना. ठीक आहे, मग तुझ्या मनात प्लॅनिंग काय ते तरी आम्हाला सांग. ठीक आहे, मग त्याने काय म्हणते, तुम्ही सामना कसा जिंकू शकत होतो. ठीक आहे, कसं बनवायचं? पहिला सूर लावायचं हाऊ, आणि बाकी जशास तसं, how could we have won the match, won the match. ह्याचा अर्थ एकदम सोपा मित्रांनो, आम्ही सामना कसं जिंकू शकत होतो, आम्ही सामना कसा जिंकू शकत होतो, आम्ही सामना कसा जिंकू शकत होतो, हे म्हणजे झालं how. Simple आहे. आता वुड have तुम्हाला एकदम सोपं समजलं, should have समजलं, could have समजलं, वुड have तर एकदम सोपं आहे. ठीक आहे, आता स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर बिंदास घ्या, मारा असं तीन बोट पर म्हणतात असं. ठीक आहे, मारलो बोट. आता वुड have म्हणजे काय? ला असतो, ज्या वाक्याच्या शेवटी ला असतो असेल. ठीक आहे, हे बघा वुड कशाचं पास्ट आहे, तर विलचं पास्ट आहे वुड. ठीक आहे, विलचं पास्ट आहे वुड. जसं की बघा याचा अर्थ होतो वुड हॅवचा असतो ला असतो, ला असते, ज्या वाक्या शेवटी ला असतो, ला असते, ला असत्या, ठीक आहे, ला असती, ठीक आहे, ला असतो, ला असते, ला असत्या, ला असती हे वाक्याच्या जर शेवटी असेल तर समजायचं वुड हॅवचं वाक्य आहे. ठीक आहे, आणि याचं काहीच करायचं नाही, वुड हॅवला असं मस्त मिटवायचं आणि या ठिकाणी लावायचं वुड. ह्या ठिकाणी का लावायचं हो वुड. झाला याचा फॉर्म्युला तयार, subject plus would have plus वर्बचं तिसरं form V3 object plus RPS. ठीक आहे, आता आपण सीधा वाक्य घेऊ, जेणेकरून माझी भाषा नाही वाचली जेणेकरून मी शुद्ध गावठी माणूस आहो, जेणेकरून आपलं काय होईल हो, समजण्यास आपल्याला मोकळं होईल. ठीक आहे, पहिलं वाक्य आपण नॉर्मल सेंटेन्स घेऊ हा. जसं की बघा ला असतो, आपण काय म्हणू शकतो एखादी वाक्य बघायला, थांबा आपण एक आता दुसरं वाक्य घेऊ का. आता बघा याचं आपण एक वाक्य घेऊ, we would have gone there, we would have gone there. ठीक आहे, we would have gone there ह्याचा अर्थ होतो आपण तेथे गेलो असतो. ह्याचा अर्थ होतो आपण तेथे, देर म्हणजे काय तेथे, आपण तेथे गेलो असतो, आपण तेथे गेलो असतो. ठीक आहे, ह्या ठिकाणी जर मी कुड लावलो असतो तर याचा अर्थ काय झाला असता, we could have gone there म्हणजे आपण तेथे जाऊ शकत होतो. ठीक आहे, आणि इथं शुड लावलो, we should have gone there म्हणजे काय होते, आपण तेथे जायला पाहिजे होते. क्लिअर आहे, तिन्हीचा बी अर्थ समजला. ठीक आहे, आता ह्याला नॉर्मल सेंटेन्स, ठीक आहे, सॉरी निगेटिव्ह सेंटेन्स, NS म्हणजे काय, निगेटिव्ह सेंटेन्स कसं बनवायचं, इथं वी घ्यायचं, we would not, we would not, मी पहिलं सांगितलं ह्याला निगेटिव्ह करायचं असेल वुड आणि हॅवच्या मध्ये नॉट लावायचं, शुड आणि हॅवच्या मध्ये नॉट, कुड आणि हॅवच्या सेंटरमध्ये लावायचं not, we would not have gone there. आता तुम्ही पटापट याचा आन्सर पण सांगू शकता आता, कारण तुम्ही आता ब्रिलियंट झालात नाही. ठीक आहे, याचा अर्थ काय होतो, आपण तेथे गेलो नसतो, आपण तेथे गेलो नसतो. देर म्हणजे काय? तेथे. आणि वुड not have म्हणजे गेलो नसतो. Would not have gone, gone म्हणजे गेलो. ठीक आहे. बघा, आता हे गो हे झालं वर्बचं फर्स्ट फॉर्म. ठीक आहे. वेंट हे झालं वर्बचं सेकंड फॉर्म आणि गॉन हे झालं वर्बचं थर्ड फॉर्म. तुम्हाला तिन्ही फॉर्म माहित पाहिजे वर्बचे. ठीक आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये गो येतं, सिम्पल पास्ट टेन्स मध्ये वेंट येतं आणि प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये गॉन येतं. ठीक आहे. हे तुम्हाला सगळ्याचे माहित पाहिजे. आता कम, कमचं V1 होतं कम, V2 होतं केम आणि V3 होतं कम. V3 सुद्धा कम होतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. तरी पण मी इकडे लिहून देतो, तुम्हाला समजेल हा. ठीक आहे. कमचं फर्स्ट फॉर्म येतं कम, V2 त्याचं सेकंड फॉर्म येतं केम, CAME. ठीक आहे. हे सिम्पल पास्ट टेन्स मध्ये आपण वापरू शकतो. ठीक आहे. आणि ह्याचं थर्ड फॉर्म येतं कम, कमचं V3 पण कम येतं, फर्स्ट कम येतं, सेकंड फॉर्म येतं केम. हे पण तुम्हाला माहित पाहिजे. आता ह्याला आपल्याला वर्बल क्वेश्चन बनवायचा. ठीक आहे. आता वर्बल क्वेश्चन म्हणजे काय गुरुजी? काहीच नाही, वुडला इकडे घ्या. Would we have gone there? ठीक आहे. आपण तेथे गेलो असतो का? आपण तेथे गेलो असतो का? आपण तेथे गेलो असतो का? ठीक आहे. ह्यालाच WH question बनवायचा आहे. WH म्हणजे मी तुम्हाला सांगितले काहीच करायचं नाही. आपण तेथे का गेलो असतो असं जर तुम्हाला क्वेश्चन विचारायचं आपल्या पार्टनरला, तर इथे काहीच नाही, व्हाय लावा, बाकी जसे असायचं why would we have, ठीक आहे, why would we have gone there. ठीक आहे. याचा अर्थ काय होतो की आपण तेथे का गेलो असतो. वाय म्हणजे का, आपण तेथे का गेलो असतो, आपण तेथे का गेलो असतो. ठीक आहे, समजलं? Should have, could have, would have तुम्हाला समजलं असेल तर काय नाही, अभ्यास करा. ठीक आहे, आणि रिव्हिजन करा. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.